मी आलो ताई, स्वागत आहे अनिल दादा. लाईक केलं आहे, thank you, खूप खूप धन्यवाद. झाले का दादा चहा पाणी? मी आलो, स्वागत आहे, स्वागत आहे दादा. झाले का दादा चहा पाणी? सुरुवातीलाच निळा झेंडा घेऊन आलेले आहेत अनिल दादा. मी आलो ताई, स्वागत आहे. लाईक केलं आहे ताई, thank you.
डीपी बदलली वाटतं. अं अनिल दादा, डीपी बदलली वाटतं. मी आलो ताई, स्वागत आहे. योगेश दादा आले. मी आलो ताई. योगेश दादा, स्वागत आहे. झाली का योगेश दादा, अनिल दादा, चहा पाणी झाली का? कसे आहात योगेश दादा? पाऊस वगैरे आहे का? मी आलो ताई, स्वागत आहे अनिल दादा. योगेश दादा बोला. अनिल दादा नमस्कार म्हणत आहेत. योगेश दादा लाईक केला आहे ताई, thank you Anil दादा, खूप खूप धन्यवाद. बोला योगेश दादा, चहा पाणी झाली का? कशा आहात तुम्ही? पाऊस नाही ताई. हो का दादा, आमच्याकडे पण नाही आहे. चहा पाणी झाली का योगेश दादा, अनिल दादा? मी आलो ताई, स्वागत आहे अनिल दादा, खूप खूप स्वागत आहे. आणि सर्व आयडीने सपोर्ट करत आहात त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. चहा पित नाही <laughs> योगेश दादा, मी प्रत्येक वेळी तुम्हाला चहा विचारते, तुम्ही प्रत्येक वेळी म्हणतात चहा पित नाही, मला लक्षातच नाही राहत. आता लक्षात ठेवते नक्की. मी आलो ताई, स्वागत आहे अनिल दादा, स्वागत आहे. संविधान रक्षक अनिल भाऊ लाईक केला आहे ताई, thank you Anil दादा, खूप खूप धन्यवाद. योगेश दादा बोला. मी आलो ताई, स्वागत आहे, स्वागत आहे अनिल दादा, परत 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 स्वागत आहे. लाईक केला आहे, thank you, खूप धन्यवाद दादा.
बोला सर्वांनी, कमेंट करा. मी आलो ताई, स्वागत आहे. कंत्रा दीदी, जेवण झाले का? हो दादा, माझं जेवण झालं. दादा आहे का? ताई आहे. माझं जेवण झालेलं आहे. तुमचं झालं का जेवण? लाईक केला आहे. Thank you Anil दादा, खूप खूप धन्यवाद. हॅलो ताई, स्वागत आहे अनिल दादा. लाईक केला आहे, धन्यवाद. बाय सर्व ताई दादा, काळजी घ्या. गुड डे अनिल दादा, कुठं चालली? गुड डे असं करू नका अनिल दादा. बोला सर्वांनी, कमेंट करा, बोला.